आपण आलो जिगाव धरणामध्ये सर. जिगाव आपण पाहायला, जिगाव पाहायला धरण बांधकाम सुरू आहे, ते पाहायसाठी आपण आलो. आणि आपण तुम्हाला धरण आणि दाखवतो तुम्हाला मी. जिगावचं बांधकाम सुरू आहे, जिगाव धरणाचं फाटक्याचं वगैरे बांधकाम सुरू आहे, ते तुम्हाला मी दाखवतो. ठीक आहे, कट कर. इथं साईडला इथं पूर्ण नदीचं हे पाणी अडवलं इथं आहे. हे बघा इथं पूर्ण आहे. ठीक आहे, बघा इथं पूर्ण जिगाव धरण बघा, हे पूर्ण जिगाव धरणचं बांधकाम तुम्हाला दाखवतो खालपर्यंत. हे बघा, इथं पूर्ण नकाशा दिसते जिगाव धरणाचं बघा, एकदम जबरदस्त. आणि पूर्ण जिगाव धरणाचं बांधकाम सुरू आहे, म्हणजे फाटकं वगैरे झाले, अर्धे फाटकं झाले आहेत, अर्धे फाटके बाकी आहे त्यांचे. ठीक आहे, एकदा मी एकदा पुन्हा एकदा बघून घ्या. ठीक आहे, ते नदी पूर्ण नदी अडवलं दिसते मला. बघा इथं मागावरतून हे जिगाव धरणाचे फाटकं आहेत आणि पूर्ण फाटकं तुम्हाला दाखवत आहे जिगाव धरणाचे. बघा पूर्ण दिसते तुम्हाला आणि अर्धं काम बाकी आहे त्यांचं जिगाव धरणाचे फाटक्याचं. ठीक आहे, यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.